धनगर आरक्षण आणि समाजाच्या विविध मागण्या जाणून घेण्यासाठी जर मुख्यमंत्र्यांना वेळ नसेल तर आम्हाला देखील तुमची गरज नाही असं सांगत धनगर समाजासाठी काम करणाऱ्या यशवंत सेनेचे सरसेनापती माधवभाऊ गडदे यांनी शिवसेना शिंदे गटाला दिलेला पाठिंबा काढत असल्याची घोषणा एका पत्रकार परिषदेत केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कामाचा धडाका आणि निर्णय घेण्याची क्षमता पाहून यशवंत सेनेनं शिवसेना शिंदे गटाला लोकसभा निवडणुकीत पाठिंबा दिला होता. त्याचा परिणाम म्हणून धनगर समाजानं केलेल्या मतदानात कल्याण लोकसभेसह महाराष्ट्रात अनेक खासदार निवडून आले. परंतु संपूर्ण महाराष्ट्रात धनगर आरक्षणाचा विषय पेटलेला असताना मुख्यमंत्र्यांना याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. धनगर ST आरक्षणाबाबत कोणताही ठोस निर्णय घेतला जात नाही. समाजाचे विविध प्रश्न प्रलंबित आहेत. यासाठी अनेक वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, परंतु मुख्यमंत्र्यांच्या आजूबाजूला असलेले काही लोक त्यांना भेटू देत नसल्यामुळे महाराष्ट्रातील धनगर समाज नाराज आहे. समाजाच्या भावना लक्षात घेता यशवंत सेना शिवसेना शिंदे गटाला दिलेला पाठिंबा काढत असल्याची घोषणा यशवंत सेनेचे सरसेनापती माधवभाऊ गडदे यांनी ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत केली. यावेळी यशवंत सेना कोषाध्यक्ष बाळासाहेब मोटे, नवी मुंबई जिल्हाप्रमुख अभिजित कोकरे आदीही उपस्थित होते. महाराष्ट्रात धनगर समाज 2 नंबरचा समाज आहे. ठाणे जिल्हा देखील 2.75 लाख धनगर समाजाचे मतदान आहेत. जर तुम्हाला पाठिंबा देऊन देखील आम्हाला विश्वासात घेत नसाल तर विधानसभा निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्रात धनगर समाजाचे उमेदवार उभे करू, त्यांची सुरुवात ठाण्यातून करू असंही गडदे यांनी सांगितलं. आदिवासी नेत्यांनी दादागिरीची भाषा करू नये, आम्हाला जशास तसं उत्तर देता येतं, त्यामुळे त्यांच्या अरेरावीला आम्ही घाबरत नसल्याचंही गडदे यांनी सांगितलं.
आज ठाण्यामध्ये पत्रपरिषद घेण्याचं एकमेव कारण की लोकसभेला यशवंत सेनेने शिवसेनेच्या शिंदे गटाला आम्ही पाठिंबा दिला होता. यशवंत सेना 32 जिल्ह्यामध्ये काम करते आहे आणि ह्याच्या अनुषंगाने ह्या येणाऱ्या लोकसभेमध्ये शिंदे गटाच्या 2-3 खासदारांना आमचा फायदा झाला.
Incoming voice call from Mitesh Deshmukh Sena.
आमची मागणी एवढी होती की धनगर समाज आरक्षणाबद्दल विषय होता, आमच्या काय समाजाच्या मागण्या होत्या, काय आमच्या जागेच्या मागण्या होत्या. एक चांगला कार्यकर्ता जो नेता झालेला आहे, महाराष्ट्र मुख्यमंत्री झालेले आहेत, भविष्यात चांगलं काम करतील या अपेक्षेने आम्ही त्यांना पाठिंबा दिला होता आणि त्याची चांगलं काम करतायत. पण ज्या पद्धतीने धनगर समाज त्यांना पाठिंबा दिला, आमच्या काय अपेक्षा आहेत, आज विधानसभा तोंडावर आलेली आहे, त्यांनी कुठल्या परिस्थितीने आम्हाला बोलणं होत नाहीये, चर्चा होत नाहीये, तर त्यांना जर आमची गरज नसेल तर ते संघटनात्मक त्यांच्यावर त्यांची बांधणी आहे, त्याला जर आम्ही नको असेल तर आम्हाला त्यांना पाठिंबा द्यावा नाही विचार करावा लागेल. आणि ह्या सध्या भूमिकेवर आम्ही आहोत.
की दोन त्या प्रतापराव जाधवांचं आणि मानेंचं हे फक्त धनगर समाजाच्या अस्तित्वामुळे दोन जागा तिथे लागलेले आहेत. तर महाराष्ट्रामध्ये त्यांना जर आमची गरज असेल तर त्यांनी आम्हाला बोलून घ्यावा, आमच्या काय मागण्या आहेत त्या मान्य कराव्यात. आमच्या एसटी आरक्षणाचा विषय आहे तो त्यांनी मार्गी लावावा आणि धनगर समाजाला प्रतिनिधी देणार आहात का नाही देणार आहात. इथून पुढच्या काळामध्ये जो पार्टी धनगर समाजाला प्रतिनिधित्व द्यायचा प्रयत्न करेल तर आम्ही विचार करू. आणि शिंदे साहेबांना आमचा राग नाही, शिंदे साहेब खूप अतिशय उत्कृष्ट काम करतायत, पण बाकीच्या त्या सगळ्यांना ज्या गोष्टी आहेत ते ज्या लोकांना जमत नाही आहेत, महापक्ष किती दिवस टिकेल, ते ज्या विषयाने बाहेर पडले. आता अशी अवस्था आहे त्या शिवसेनेची की जे उद्धव साहेब ठाकरेंना ज्या नावाने बोलून ते बाहेर पडले, वेळ देत नाहीत, अशी शिंदे अवस्था तीच आहे. जे आजूबाजूची माणसं त्यांना भेटून देत नाहीयेत, चांगली माणसं त्या शिंदे जवळ जात नाहीयेत, त्यांच्या लोकांना हवी तीच माणसं त्यांच्यावर पोचतायत. मग ही पक्षाची अधोगती आहे आणि भविष्यात हा पक्ष किती दिवस चालेल हा खूप मोठा प्रश्न उभा राहील.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांची आतंकवादी ओसामा बिन लादेन याच्याशी तुलना करणाऱ्या ऋता आव्हाड यांच्या विरोधात राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. MSP care फाउंडेशनच्या वतीनं मुंब्रा येथे झालेल्या मार्गदर्शन मेळाव्यात ऋता आव्हाड यांनी ओसामा बिन लादेनची तुलना APJ Abdul Kalam यांच्याशी केली. परांजपे यांनी या वक्तव्याचा तीव्र निषेध व्यक्त केला आणि ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्याकडे कारवाईची मागणी केली आहे. त्यांनी कलाम साहेबांचं जीवन देशासाठी समर्पित असल्याचं सांगत लादेनचं उदात्तीकरण करणं राष्ट्रद्रोहाचं लक्षण असल्याचं मत मांडलं. या संदर्भात ठाणे पोलीस आयुक्तांना पत्र देऊन तपास करण्याचं आवाहन करण्यात आलंय.
डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या सुविज्ञ पत्नी सौ ऋताताई जितेंद्र आव्हाड यांनी त्या कार्यक्रमामध्ये भाषण करताना जगातील सर्वात मोठा आतंकवादी ओसामा बिन लादेन हा परिस्थितीनी समाजामुळे आतंकवादी झाला आणि त्याची तुलना ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य देशासाठी समर्पित केलं असे भूतपूर्व राष्ट्रपती APJ Abdul Kalam साहेबांशी केलं, ही गोष्ट म्हणजे राजद्रोह आहे, राष्ट्रद्रोह आहे. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमची स्पष्ट भूमिका आहे की ठाणे पोलीस आयुक्तांना मी पत्र लिहून विनंती करतोय की त्या कार्यक्रमाचं संपूर्ण फुटेज चेक करून राष्ट्रद्रोहाचा गुन्हा सौ ऋताताई आव्हाड यांच्यावर दाखल झाला पाहिजे. भारताच्या या पवित्र भूमीमध्ये ओसामा बिन लादेनचं उदात्तीकरण, ओसामा बिन लादेनचं उदाहरण येणाऱ्या पिढीला देणं हा राष्ट्रद्रोहच आहे. ही राष्ट्रवादी पक्षाची स्पष्ट आमची भूमिका आहे.
प्रत्येकानं माझं घर, माझा परिसर, माझे गाव, त्याचबरोबर माझे शहर देखील स्वच्छ राहील असा गुण अंगीकारला पाहिजे, तरच आपलं शहर, राज्य आणि पर्यायानं देश स्वच्छ होण्यास मदत होणार आहे. ठाणे महानगरपालिका स्वच्छतेबाबत नेहमीच अग्रेसर असून महापालिका आयुक्त सौरभ राव हे देखील सर्वकष स्वच्छता मोहीम शहरात प्रभावीपणे राबवत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात स्वच्छता पंधरवडा साजरा होत आहे. यामध्ये सर्व नागरिकांनी देखील हिरहिरीने सहभाग घ्यावा असं आवाहन खासदार नरेश म्हस्के यांनी नमूद केले. प्रतिवर्षी स्वच्छता पंधरवडा 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत सर्वत्र साजरा केला जातो. या अनुषंगानं स्वभाव स्वच्छता आणि संस्कार स्वच्छता ही संकल्पना ठाणे महानगरपालिका राबवित असून या उपक्रमाअंतर्गत आज ठाणे रेल्वे स्थानक परिसराची स्वच्छता करण्यात आली. खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत संपूर्ण रेल्वे स्थानक परिसराची सफाई करण्यात आली. यावेळी खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, महापालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, शंकर पाटोळे, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, माजी नगरसेवक संजय वाघोले, भरत चव्हाण, प्रतिभा मडवी आणि राजेश मडवी यांच्यासह महापालिका अधिकारी कर्मचारी, रेल्वेचे कर्मचारी, विविध महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी तसंच महापालिकेचे सफाई कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ठाणे महापालिकेच्या माध्यमातून ठाणे स्टेशन परिसरात महापालिका, ठाणे रेल्वे प्रशासनाचे कर्मचारी तसंच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची संकल्पना पूर्णत्वास नेण्याच्या दृष्टिकोनातून संपूर्ण ठाणे स्टेशन परिसराची सफाई केली. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी स्वच्छतेचा धडा आपल्याला दिला असून त्याचं रूपांतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चळवळीत केलं आहे. त्यामुळे स्वच्छता ही चळवळ न राहता तो प्रत्येकाचा स्वभाव आणि संस्कार झाला पाहिजे, असंही आमदार संजय केळकर यांनी नमूद केलं. 17 सप्टेंबर ते ऑक्टोबर या स्वच्छता पंधरवड्यानिमित्त स्वच्छता मोहीम ठाणे महापालिकेनं हाती घेतली असली तरी वर्षभर ही मोहीम महापालिका सातत्यानं राबवत आहे. प्रत्येक आठवड्यात विभागनिहाय सर्वकष स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. या स्वच्छता पंधरवड्याचं निमित्त साधून 15 दिवसात 150 उपक्रम विविध ठिकाणी आयोजित केले आहेत. स्वच्छतेबाबत नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण करणं हा मुख्य हेतू आहे. तसंच तरुण तरुणी, शाळा महाविद्यालयीन विद्यार्थी, सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी, रिक्षा युनियनचे प्रतिनिधी, जागरूक नागरिक तसंच गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये प्रत्यक्ष पोहोचून ही मोहीम अधिक प्रभावीपणे राबवून भारत सरकारचा संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न महापालिका करत असल्याचं महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी नमूद केलं. यावेळी ठाणे रेल्वे स्टेशन परिसर, ठाणे रेल्वे स्थानक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याच्या परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तसंच उपस्थित सर्व नागरिकांना स्वच्छतेची शपथ देण्यात आली.
सर, मुख्यमंत्री नरेंद्र मोदी 15 वर्षापूर्वी ते स्वच्छता अभियान सुरुवात केले होते, ते आजपर्यंत कायम आहे. बदलते ठाणे मुख्यमंत्र्यांच्या घोषणा होता आणि
ठाणं बदलतंय स्वच्छता मोहीम माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी संपूर्ण भारतामध्ये जी मोहीम सुरू केली ती माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी ही महाराष्ट्रामध्ये सातत्याने चालू ठेवलेली आहे. ते स्वतः जे डीप क्लिनिंग हा जो काही प्रोजेक्ट आहे, सूक्ष्म पद्धतीने सफाई, आणि तो प्रोजेक्ट तसा सातत्याने पुढे ठेवलेला आहे. मुख्यमंत्री आमच्या ठाण्याचे आहेत, आमचे आयुक्त रावसाहेब आणि ही बाकीची सगळी मंडळी मुख्यमंत्र्यांचा जो निर्देश आहे त्याप्रमाणे तंतोतंत पाळण्याचा प्रयत्न करतायत. आणि आम्ही जी काही मोहीम उभारलेली आहे त्यामध्ये ठाणे महानगरपालिकेचे आरोग्य कर्मचारी, अधिकारी, त्याचबरोबर महाविद्यालयीन मुलं आणि सर्व नागरिक यामध्ये सहभागी झालेले आहेत. मी माझा स्वतःच्या घरापासून स्वच्छता ठेवण्याच्या आपल्याला जो गुण आहे तो अंगीकारला पाहिजे. माझं घर, माझा परिसर, माझं गाव, माझं शहर आणि मग त्यानंतर ऑटोमॅटिकली माझं राज्य आणि माझा देश असा हा संदेश सगळीकडे पोहोचवण्याचं काम आमची ठाणे महानगरपालिका करते. आणि सगळीकडे चांगल्या कामाकरता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठाणे महानगरपालिका आमची अग्रेसर असते. तोच कित्ता आत्ताच्या आयुक्तांनी सुद्धा गिरवलेला आहे.
लोकांना काय आव्हान करतो?
लोकांना मी हेच आवाहन करेल की माझ्या आपल्या घरापासून घर ज्याप्रमाणे स्वच्छ ठेवतो त्याप्रमाणे आपलं गाव, आपलं शहर, आपलं राज्य आणि आपला देश ऑटोमॅटिक स्वच्छ होईल. आपण स्वतःला काही आपल्या अटी टाकून घेतल्या, मी कचरा कुठेही रस्त्यात फेकणार नाही, मी आजूबाजूला कचरा टाकणार नाही आणि जो टाकतोय त्याला मी प्रतिबंध करेल, हे गुण जर अंगीकारले तर संपूर्ण देश चकाचक होईल.
उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा भोंगा आणि महाविकास आघाडीचा स्वयंघोषित प्रवक्ता अशी दुतोंडी ओळख असलेले संजय राऊत यांच्या खोटेपणाचं पितळ उघडं पडल्यावर आता त्यांनी न्यायसंस्थेवरही ताशेरे मारण्यास सुरुवात केल्यानं त्यांचा तोल पुरता ढळल्याचं स्पष्ट झाले. महाराष्ट्राच्या जनतेस मूर्ख समजून मनाला येईल त्या खोट्या कंड्या पिकवण्याचा राऊत यांच्या कारखान्याला न्यायालयानं टाळं लावलं असून त्यांना झालेली शिक्षा म्हणजे संपूर्ण महाविकास आघाडीच्या खोटे पसरवण्याच्या उद्योगाला मिळालेली चोख चपराक असल्याची खरमरीत टीका भाजपचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी एका पत्रकार परिषदेत केली आहे. अनैतिक मार्गाने आणि जनादेश धुडकावून केवळ उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावर बसवण्यासाठी महाविकास आघाडीच्या नावानं सत्तेवर डल्ला मारण्याचा डाव फसल्यामुळे संजय राऊत सैरभैर झाले असून महायुती सरकारच्या गतिमान विकास कामांमुळे सुरू असलेल्या प्रगतीची पोटदुखीही त्यांना जडली आहे. त्यामुळे सत्ता गेल्यानंतर संपूर्ण महाविकास आघाडीनं फेक नरेटिव्ह फैलावून जनतेची दिशाभूल करण्याचा कट रचला.
राज्यातून उद्योग परराज्यात गेल्याची अफवा, अटल सेतूला तडे गेल्याचा कांगावा, संविधान बदलण्याचा अपप्रचार, महाराष्ट्राचा मणिपूर होणार अशी भाकितं करून नागरिकांमध्ये भय निर्माण करण्याचा कट आहे. अनेक कारस्थानं महाविकास आघाडीनं करून पाहिली आणि सारी बिनबुडाची असल्याचं सिद्ध होऊन ती फसली. अशा खोट्यांच्या फॅक्टरीतून पिकणारं अफवांचं पीक संजय राऊत यांच्या डोक्यात उगवत होतं आणि महाविकास आघाडीचे अन्य नेते त्याला खतपाणी घालत होते, असा थेट आरोपही डावखरे यांनी केलाय. याच सडक्या मानसिकतेतून राऊत यांनी मेधा सोमय्या यांच्यावर बिनबुडाचे आरोप करून सनसनाटी निर्माण करण्याचा प्रयत्न आता त्यांच्याच अंगलट आलाय. खोट्याच्या पाठीत सोटा या न्यायानं त्यांनी त्यांची फळं भोगावी लागणार असून महाविकास आघाडीने आता तरी यापासून बोध घेत आपली कातडी वाचवावी आणि राऊत यांचा भोंगा बंद करावा असा सल्लाही डावखरे यांनी दिलाय. खोटी माहिती जाणीवपूर्वक पसरवून राज्यात अस्थिरता निर्माण केल्यास आपल्या आघाडीचे नाकर्ते सरकार पुन्हा सत्तेवर येईल आणि निष्क्रिय उद्धव बाळासाहेब ठाकरे नेत्यांना सत्तेची मलई ओढता येईल असा त्यांचा इरादा धुळीस मिळाला असून न्यायसंस्थेवर चिखलफेक करून त्यांनी जनतेचा उरलासुरला विश्वासही गमावला असल्याचं डावखरे यांनी सांगितलं.
महाविकास आघाडीच्या खोटा फॅक्टरीला न्यायालयाने टाळे लावले हे आपण सगळ्यांनी बघितलं. सातत्याने खोटं बोल पण रेटून बोल हा जो धंदा रोज उबाठाच्या भोंग्यांनी लावले होतं आणि त्याचबरोबर स्वयंघोषित स्वतःला महाविकास आघाडीचे जे प्रवक्ते म्हणत होते त्यांना न्यायालयाने योग्य ती चपराक दिलेली आहे. आणि त्याच्यामुळे जो खोटा नरेटिव्ह मग संविधान बदलण्याच्या संदर्भातला असो किंवा राज्यामधनं उद्योगधंदे बाहेर चालल्याच्या संदर्भातला असो, हे जे खोटे नरेटिव्ह सातत्याने पसरवण्याचं आणि लोकांमध्ये द्वेष भावना पसरवण्याचा धंदा चालू होता तो निश्चितपणे बंद झालेला आहे योग्य तो न्यायालयाच्या निर्णयाच्या माध्यमाने असा आम्हाला वाटतं. आणि त्याच्यामुळे आता त्यांनी हे खोटं बोलण्याचे धंदे बंद करावे, आपल्या खोटा फॅक्टरीला टाळा लावावा.
तब्बल 13 वर्षांपासून अनधिकृत बांधकामांच्या विरोधात लढा देणाऱ्या ठाण्यातील रामचंद्रनगरमधील लाभेश कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीला अखेर यश मिळाले. सोसायटीनं केलेल्या चिवट पाठपुराव्याची ठाणे महानगरपालिकेला दखल घ्यावी लागली आहे. सोसायटीच्या तक्रारीवरून या इमारतीमध्ये सुरू असलेल्या 2 बारवर पालिकेने सीलबंद कारवाई केली. रामचंद्रनगर येथे लाभेश कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आहे. या सोसायटीतील इमारतीच्या ए विंगच्या बेसमेंटमध्ये स्टोरेजच्या गोडाऊनऐवजी Shrimata beer and bar restaurant आणि शीतल बार अनधिकृतपणे सुरू आहेत.
या दोन्ही बारमध्ये ठाणे महानगरपालिकेची परवानगी न घेता मंजूर नकाशाव्यतिरिक्त अनेक कामं करण्यात आली आहेत. अनधिकृत वाढीव कामं आणि वापर बदल करण्यात आले आहेत. याबाबत 2011 पासून उपरोक्त सोसायटी ठाणे महानगरपालिकेकडे मंजूर नकाशाव्यतिरिक्त केलेली अनधिकृत बांधकामं, वाढीव आणि वापर बदल कामं तोडण्याबाबत दोन्ही बार बंद करण्यासाठी तक्रारी करत आहेत. सोसायटीनं अनेकदा दोन्ही बारमधील अनधिकृत आणि वाढीव बांधकामांबाबत आणि वापर बदलाबाबत तक्रारी केल्या आहेत. यामुळे अखेर ठाणे महानगरपालिकेनं मंजूर नकाशा व्यतिरिक्त केलेली अनधिकृत कामं करणाऱ्या बारला नोटीस बजावून ते सील करण्याचे आदेश काढलेत. या आदेशानुसार शुक्रवारी पालिकेनं दोन्ही बार सील करण्याची कारवाई केली. इमारतीतील बार आणि अनधिकृत वाढीव बांधकाम आणि वापर बदलाचा येथील रहिवाशांना होणारा त्रास लक्षात घेता कमिटीनं मोठ्या हिमतीनं आणि चिवटपणे ठाणे महानगरपालिकेच्या शहर विकास विभागाकडे पाठपुरावा केला. या इमारतीच्या विकासकानं इमारतीमध्ये मंजूर नकाशा व्यतिरिक्त अनधिकृत वाढीव बांधकामं आणि वापर बदल करून त्याची विक्री देखील केली होती. इमारतीच्या ए विंगच्या बेसमेंटमध्ये स्टोरेजऐवजी शीतल बार आणि Shrimati beer bar and restaurant सुरू करून बारमधून तळमजल्यावर जाण्यासाठी बेकायदा सिमेंट जिना बांधला आहे, त्यावरही कारवाईचे आदेश आहेत. याबाबत सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी ठाणे महानगरपालिकेकडे केलेल्या तक्रारीची पालिकेनं दखल घेत शुक्रवारी शहर विकास आणि लोकमान्य सावरकर नगर प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त यांच्या पत्रानुसार या विभागाकडून दोन्ही बारवर सीलबंद करण्याची कारवाई करण्यात आली. बार मालकांच्या धमक्यांना आणि वेळोवेळी केले गेलेल्या खोट्या आरोपांना आणि आशीर्वादांना न जुमानता सोसायटीच्या सर्व सभासदांनी एकत्रितपणे गुंडगिरी विरुद्ध कायदेशीर लढा दिलाय, त्याला आज यश मिळाले. एवढी वर्षे एक अदृश्य शक्ती या सगळ्यांच्या मागे उभी होती अशी भावना येथील रहिवाशांनी व्यक्त केली. तर हे बार पालिकेचे सर्व नियम धाब्यावर बसवून कोणाच्या आशीर्वादानं चालत होते याचाही पालिका प्रशासनानं शोध घेऊन त्यांच्यावरही MRTP आणि इतर कलमांअंतर्गत कठोर कारवाई करायला हवी अशी मागणी रहिवाशांनी केली आहे.
आमच्या सोसायटीची विकास प्रस्ताव आहे 88420. इमारत बनली 91-92 साली. 92-93च्या नंतर या ठिकाणी हे जे गोडाऊन आहे, महानगरपालिकेने मंजूर नकाशामध्ये गोडाऊन आहे, त्या गोडाऊनचा वापर कुठल्याही परिस्थितीत ना कमर्शियल ना रहिवास असा करता येत नाही. तरी पण या ठिकाणी अनधिकृतपणे बार आणि रेस्टॉरंट, शीतल बार आणि श्रीमाता बार हे अनधिकृतपणे चालू आहेत. त्यांच्यावरती कारवाई होत नाही, त्यांना तोड कारवाई होत नाही. कारण तोडायचं तर बिल्डिंगला धोका होईल म्हणून ते तोडत नाहीत. पण त्याच्यावरती सील करण्याचा पाठपुरावा केला असता आज सील लावण्याचा यशस्वी होतोय. त्यामुळे हे अनधिकृत बार बंद होणार असा आम्हाला आनंद होतोय. त्याचबरोबर आमची ओसी मिळण्यास मार्ग मोकळा होणार आहे, कारण ओसी मिळत नसल्यामुळं ह्या गोष्टी आहे. आणि त्याचबरोबर ह्या बारला हे जे शीतल बार, श्रीमाता बार हे जे चालत गेले त्यांना बँकेचं लोन देताना ज्या सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने पैसे घेऊन NOC दिली, त्याचबरोबर महानगरपालिकेकडे, पोलीस स्टेशनच्या प्रशासनाकडे, राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे सोसायटीच्या वतीने जी NOC गेली ती चुकीच्या पद्धतीने गेली. ज्या NOC देणाऱ्या पदाधिकाऱ्यावरती माननीय आयुक्त अरे राजू साहेबांनी त्यावेळच्या चेअरमन सेक्रेटरी ज्यांनी परमिशन दिली त्याच्यावरती आणि विकासकावरती MRDP Act गुन्हा दाखल करावा अशी त्यांचे आदेश असताना देखील आजपर्यंत ती प्रक्रिया पण राबवली गेली नाही. आज ते जे सेक्रेटरी चेअरमन होते ते जुनाजी लाड हा या मागचा सगळा मास्टर माइंड आहे, तो त्याला पाठीशी घालत होता, त्यांच्यावर तो पैसे घेत होता आणि ते काम चालू ठेवलं होतं. आणि म्हणून ते आज ते कारवाई होते हे आम्हाला थोडंसं आनंदाची गोष्ट आहे.